नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात तुम्ही? सगळे बरे असतील. आम्ही पण खूप छान आहो. तर चला, वंदना चव्हाणच्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आमचं काश्मीर एकदम फिरणं झालं, त्याच्यानंतर आम्हाला निघायचं होतं कटराला. आता कटरा आम्हाला काश्मीरमधून कटराला जायला 8 तास लागणार होते. त्याच्यामुळे आम्ही सकाळी लवकर उठलो आणि लवकर फ्रेश वगैरे होऊन आम्ही निघालो. निघाल्याच्या नंतर आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत आलो, तिथे ब्लास्ट करत होते, तर तिथे 10 मिनटं ट्रॉफिक खूप जास्त झाली होती, तर आम्हाला माहीतच नाही पडलं. मग आम्ही एका दादाला विचारलं, तर ते बोलले की ते ब्लास्ट करत आहे, तर त्याच्यामुळे सगळ्या गाड्या थांबलेल्या आहेत. तर तिथे भरपूर 10-15 मिनटं लागले आम्हाला आणि अक्षरशः मी तिथे कानाने ऐकलं, एवढं मोठा आवाज निघाला. एकदा नाही, तीनदा आवाज निघाला, कारण तीनदा तो बॉम्बाने ते दगड मोठे मोठे फोडले काय की, तर खूप मोठा आवाज झाला तिथे. त्याच्यानंतर मग सगळं जेसीबीने सगळं रोड साफ करून घेतलं. त्याच्यानंतर सगळ्या गाड्या सोडले. तर आम्ही तिथून जात होतो, तर अक्षरशः ते एवढे मोठे मोठे दगड होते आणि त्या ब्लास्टने एवढे छोटे छोटे म्हणजे चुरा चुरा झाले. त्याच्यानंतर जेसीबीने वर फेकून दिले. आम्ही तिथून जात होतो, तर आम्हाला तिथे मिलिटरीमन भाऊचे छोटे छोटे घर दिसले. तर अक्षरशः मला एवढं दुःख झालं आणि खरंच डोळ्यातून पाणी पण आला माझ्या. आपल्यासाठी ते लोक किती मजबुरीमध्ये राहतात. आपण किती मोठे मोठे रूममध्ये राहतो, तरी आपल्याला वाटतात की आपण किती छोट्या घरामध्ये राहतो आणि ते लोक आपल्यासाठी एवढ्या छोट्या छोट्या दगडाच्या घरामध्ये, पत्र्याच्या घरामध्ये राहतात. खरंच मिलिटरीमन भाऊला मी सल्यूट करते आणि सलाम करते. आपल्यासाठी आणि आपल्या देशासाठी ते लोक आपला जीव धोक्यामध्ये टाकून त्या जाग्यावर जंगलामध्ये थांबतात खरंच. त्याच्यानंतर आम्ही भरपूर जवळ गेलो होतो आणि एवढी मोठी पहाडी होती. कटराला जायला खूप उंच पहाड आहे आणि तिथं जायला अशी भीती वाटत होती. मी तर अशी खाली मुंडकंच घालून घेतलं, एवढे मोठा म्हणजे हे होता. सगळ्यापेक्षा घाट मला कटराला जायलाच लागला. त्याच्यानंतर आमची मॅडम इथे आमच्यासाठी रूम बुक केली होती. एकदम आम्हाला वैष्णवी माताच्या खालीच आमची रूम बुक होती, तर आम्हाला सकाळी तिथे जायला जरा लवकरच होईल म्हणून. तर हा रूम एवढा सुंदर होता आणि खूप छान होता, मला खूप आवडला, कारण सगळ्यापेक्षा रूम आमचा हा स्वच्छता होता आणि ते बेड वगैरे खूप मोठा होता आणि बसायला सोफा वगैरे, जर तुम्हाला संध्याकाळी बसायचं असेल तर. त्याच्यानंतर इथे पाणीचं मग ठेवले होतं, ग्लास आणि आपल्याला कपडे वगैरे ठेवायला कपाट, टीव्ही बघायचं असलं तर टीव्ही, बाथरूम वगैरे खूप स्वच्छता होते या रूममध्ये. त्याच्यानंतर आम्हाला इथे बाल्कनी पण भेटली आणि बाल्कनीमध्ये अक्षरशः मी बाहेर गेली होती आणि तिथून व्हिडिओ शूट करत होती, तर तिथून जात होता हेलिकॉप्टर. याच हेलिकॉप्टरनी आम्हाला सकाळी वैष्णवी माताला जायचं आहे, कारण हा हेलिकॉप्टरनी लोक वैष्णवी माताला जाणं येणं करतात. आणि आम्ही अक्षरशः तिथेच होतो, तर तिथून येणं जाणं 5-5 मिनिटांनी हेलिकॉप्टर उडत होते. आमच्या बाल्कनीच्या खाली छोटासा एक पार्क पण होता, तिथे आपल्याला संध्याकाळी चहा वगैरे घ्यायला. त्याच्यानंतर आता सगळं झाल्याच्या म्हटलं चला आपण थोडीशी शॉपिंग करून घेऊ, कटराची शॉपिंग. तर आम्ही इथे कटराला शॉपिंग करायला गेलो होतो. मला घ्यायचं होतं केसर आणि अक्रोड, पण अक्रोड खूप जास्त महाग वाटले मला, तर मी केसर घेतलं आणि अर्धा किलो अक्रोड पण घेतले. मी काश्मीरवरून पण आणले केसर आणि अक्रोड.
त्यानंतर इथे अक्रोडची दुकान आहे. इथे अक्रोड आणि केशर म्हणजे सगळे ड्रायफ्रूट इथे आहे, पण खूपच जास्त महाग आहे आणि तिथले लोक मला खूप जास्त कडक पण वाटले. आपण काही विचारायला गेले तर घ्यायचं तर घ्या, नाही तर जा म्हणून असे बोलत होते डायरेक्ट. पण काश्मीरचे लोक खूप छान होते, खूप चांगले होते, समजदार होते आणि एकदम मराठी बोलायचे तेवढे एवढं जास्त आवडायचं. त्याच्यानंतर तुम्हाला दिसतच असेल वर वैष्णवी वैष्णवी माता आहे आणि रात्रीचं लाईट वगैरे लावून खूप छान वाटत होतं. असं वाटत होतं की खरंच मी टीव्ही मोबाईलमध्ये बघितलं होतं, पण आता असं वाटलं की मी अक्षरशः वैष्णवी माताला स्वतः बघितलं. त्याच्यानंतर आम्ही शॉपिंग वगैरे करून आमच्या हॉटेलवर आलं. आमच्या रेडी जेवण झालं होतं, तर जेवण आम्ही कर.